नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, सततच्या चालणाऱ्या पावसामुळे टोमॅटो पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फॉस्फरसची व फेरसची कमतरता आलेली आहे. फॉस्फरसच्या कमतरतेमुळे तुमचे पानं जांभळट कलर झाले, पाण्याचा कडा असा जांभळट झालेला आहे व फेरसच्या कमतरतेमुळे येणारा जो शेंडा आहे हा पिवळसर झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, याच्यासाठी मी तुम्हाला एक खत सांगणार आहे, ते म्हणजे आपलं इंडिकेम स्पेशालिटी स्पेशालिटीचं झिरो बेचाळीस सत्तेचाळीस प्लस दोन दोन पॉईंट आठ टक्के फेरस. शेतकरी बांधवांनो, सततच्या चालणाऱ्या पावसामुळे व सतत ओल असणार असल्यामुळे अशा वातावरणामध्ये अशा वातावरणामध्ये हे खत सोडणं खूप गरजेचं आहे शेतकरी बांधव, जेणेकरून याची अपटेकिंग सुद्धा खूप फास्ट होते आणि तुमची फॉस्फरसची व फेरसची कमतरता सुद्धा भरून निघेल. आणि जर तुमच्या मुळ्या अपटेक नाही होते यांना तुमच्या मुळ्याची अपटेकिंग सुद्धा वाढेल. तुमचा प्लॉट फुटव्याच्या स्टेजला असन, तुमचा प्लॉट फ्लॉवरिंगच्या स्टेजला असन, तुमचा प्लॉट हार्वेस्टिंगच्या स्टेजला असन, कोणत्याही स्टेजला असू द्या, पण अशा या ढगाळ वातावरणामध्ये, अशा पावसाळी वातावरणामध्ये हे खूप हे खत खूप भारी काम करतं. तुम्ही एकदा याचा वापर टोमॅटो पिकासाठी नक्की करा. याचा प्रमाण शेतकरी बांधवांनो अडीच ते तीन किलो पर एकर याचा प्रमाण आहे. तुम्ही एकदा याला नक्की सोडा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.